गेलेला सगळा आपला हा marathi manis, त्याची ताकद ती काय असणार? शस्त्र नव्हती, काही नव्हतं, समोर बलाढ्य शत्रू होता आणि त्या मुठभर मावळ्यानिशी स्वराज्य स्थापन करण्याचं स्वप्न पाहणं हे केवढं मोठं धाडस होतं. औरंगजेब बसला होता तिकडे, अफजल खान आला होता, पण निष्ठा आणि निष्ठावान माणसं ही मुठभर जरी असली त्याची वज्रमुठ एवढी असते की तिने आग्र्याचं तख्त सुद्धा फोडलं होतं. त्या आग्र्याच्या तख्ताखाली सुद्धा आग लागली होती. आणि मला वाटलं शिवाजी महाराज मला तेच विचारतायत की अरे आता तर निवडणूक आहेत, त्यावेळेला निवडणुका नव्हत्या. अफजल खान भेटीला आला होता तेव्हा काय ईव्हीएम नव्हती. आणि त्यांनी जी मगरमिठी मारली आणि पाठीत मी त्यांनी जो वार केला, जर लेच्यापेच्यासारखा मी गेलो असतो तर काय झालं असतं?